काल परभणी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रत एका माथेफिरी एका माथेफिरूने त्याची विटंबना करण्यात आलेली आहे. त्याच्या या कृत्याचा भीमराज सेना पक्ष हा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो व त्याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असा तेथील पोलीस प्रशासन प्रशासनाला मागणी करत आहे. त्याचप्रमाणे आत्ताच माझी जिल्हाधिकारी गावडे यांच्याशी बोलणं झालेलं आहे. या घटनेनंतर परभणीमध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीने जे हिंसक आंदोलन करण्यात आलेलं आहे ते आंदोलन आता शांततेत पार पाडावे अशी मी सर्व भीमसैनिकांना विनंती करतो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी जातीने लक्ष घालून त्या समाजकंटकाच्या पाठीमागे इतर काही लोक आहे का याची चौकशी करावी व भीमसैनिकावर खोटे गुन्हे दाखल करू नये. माझी आपल्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांना विनंती आहे की आपण आता शांततेने आपलं आंदोलन करावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांनी देखील या प्रकरणामध्ये प्रकरणामध्ये लक्ष घालून त्वरित या ठिकाणी जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून अशा प्रकारे यापुढे कोणी संविधानाप्रती अपमान करणार नाही, अशा प्रकारे त्याच्यावर कायद्याने शिक्षा करावी आणि या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे असं दाखवून द्यावं. भीमराज सेना सेना पक्ष जर का या प्रकरणामध्ये सरकारने गांभीर्याने लक्ष न घात घातले नाही आणि जर का आरोपीला मोकट सोडले तर भीमराज सेना पक्ष याच्या विरोधामध्ये आंदोलन करेल.